नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. म्हेत्रेंच्या सायलेंट भूमिकेमुळे राजकारणाचा सस्पेन्स वाढला. अक्कलकोट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजूनही गुलदस्त्यात. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अक्कलकोट शहराच्या राजकारणासह तालुक्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पाहता येतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक यंदा खूपच अटीतटीची, प्रतिष्ठेची व चुरशीची होण्याची चिन्हे दिसत असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. नुकताच माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा घेत मोठ्या शक्ती प्रदर्शनासह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिवसेनेच्या प्रवेशामुळे अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढल्याचे चित्र आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख जवळ येत असतानाही अजूनही शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवाराचा चेहरा समोर आला नाही. त्यामुळे अक्कलकोट शहराच्या राजकारणाचा सस्पेन्स दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. भाजपकडून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, तर काँग्रेसकडून अशफाक बळोरगी किंवा डॉक्टर सुवर्णा मलगोंडा यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजूनही गुलदस्त्यात असल्याने अक्कलकोटच्या राजकारणाचा सस्पेन्स वाढताना दिसत आहे. अक्कलकोट नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार असणार आहे हे जाणून घेण्यासाठी अक्कलकोट शहरातील नागरिकांमधून उत्कंठा वाढल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या सायलेंट भूमिकेमुळे काहीतरी राजकीय भूकंप होणार अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. कारण म्हेत्रेंच्या आजपर्यंतच्या राजकारणाच्या इतिहासात आजपर्यंत कधीही त्यांनी इतकी सायलेंट भूमिका घेतली नसल्याचेही नागरिकांमधून बोलले जात आहे. त्यामुळे आता माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे अक्कलकोट नगराध्यक्ष पदासाठी काय निर्णय घेतील हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषद निवडणुकीच्या पाठोपाठ जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकाही केव्हाही जाहीर होऊ शकतात. त्यामुळे तालुक्यातील नेते मंडळी आपापल्या पक्षाकडून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या तयारीसाठी उमेदवारीच्या मागणीसाठी प्रयत्नशील असल्याचेही चित्र पाहण्यास मिळत आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे काय निर्णय घेतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अक्कलकोट तालुक्याच्या राजकारणासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.